कोविड महामारीमध्ये अहोरात्र काम करणाऱ्या आरोग्य कर्मचारी, समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांना मागील नऊ महिन्यापासून पगार मिळाले नसल्यामुळे जिल्ह्यातील शेकडो समुदाय अधिकारी मंगळवारी जिल्हा परिषदेवर धडकले. कोविडच्या लाटेमध्ये आरोग्य अधिकाऱ्यांना कोविड लसीकरण, कोविड रुग्ण ट्रेसिंग एवढेच नाही तर मनुष्यबळ कमी असल्याने डेटा एंट्री सुद्धाची कामे देखील या आरोग्य कर्मचाऱ्यांनी केली. परंतु असे काम करणाऱ्या संवर्गातील अधिकारी यांना अद्यापही पगार मिळाले नाही. मागील सात महिन्याचे इन्सेंटिव्ह आणि दोन महिन्याचा पगार थकविण्यात आला आहे. इतर जिल्ह्यामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांचे वेतन काढण्यात आले आहे, परंतु अमरावती जिल्ह्यातील आरोग्य अधिकाऱ्यांवर हा अन्याय का, असा प्रश्न आरोग्य कर्मचाऱ्यांनी केला आहे. वेतन थकवल्यामुळे समुदाय आरोग्य अधिकारी यांची आर्थिक परिस्थिती गंभीर आहे. घरचे कुणी आजारी पडले तर उपचार करण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसे नाही. तसेच फील्ड व्हिजिट करताना सुद्धा पेट्रोल घेण्यासाठी पैसे नाही. कामाचा ताण, पगाराची चणचण यामुळे समुदाय आरोग्य अधिकारी यांचे मानसिक आर्थिक स्थिती कमजोर होऊन त्यांच्या शारीरिक स्थितीवर परिणाम होत आहे. मागील थकीत वेतन आणि इन्सेंटिव्ह हे त्वरित मिळवून द्यावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य समुदाय आरोग्य अधिकारी संघटनेने केली आहे.
इथं जवळपास अमरावती जिल्ह्यामध्ये दोनशे सत्तर समुदाय आरोग्य अधिकारी कार्यरत आहेत. सर्वच्या सर्व अधिकारी हे एप्रिल दोन हजार वीसपासून कोविड महामारीमध्ये आम्ही कार्यरत आहोत. परंतु गेल्या जून दोन हजार एकवीसपासून आमचा जो परफॉर्मन्स बेस्ड इन्सेंटिव्ह आहे तो कोणत्याच इथे जे समुदाय आरोग्य अधिकारी आहेत यांना मिळाला नाही. तसेच दोन महिन्यापासून येण्या जो आमचा पगार आहे तो सुद्धा मिळाला नाही. अशी परिस्थिती आल्यामुळे प्रत्येकाकडे आज अशी वेळ आलेली आहे की त्याच्या घरी जर कोणी आजारी असेल तर त्याला औषधोपचार करायसाठी पण त्याच्याकडे पैसे नाही आहेत. आज पण काही लोक इथे पैसे उधार घेऊन इथं आलेले आहेत आणि ह्याच आमच्या न्याय मागण्या आहेत की बा आता जिथपर्यंत कोविड महामारी सुरू आहे अशा वेळेस आम्हाला एक पी बी आय नावाचा एक कन्सेप्ट आहे, तो पी बी आय हा पूर्ण होऊ शकत नाही, तर तो एक सरसकट मानधन जर मिळालं तर या वि आर्थिक विवंचना आमच्या लोकांची दूर होईल आणि लोक अतिशय कार्यक्षमतेने त्यांचं काम सुरू करतील. आणि याच न्याय मागण्यासाठी स्वतःहून म्हणजे आता यांना कोणीच पैसे दिले नाही, हे स्वतःहून स्वतः प्रोत्साहित होऊन हे लोक इथं आलेले आहेत. दिनांक तेरापासून सोळापर्यंत आम्ही लोक जे आहेत हे काळ्या फिती लावून आपापल्या उपकेंद्रात दररोज काम करणार आहोत. आम्ही कामात खंड पडू देणार नाही, कारण कोविड महामारीमध्ये देश हा अतिशय वाईट परिस्थितीतून जात आहे आणि अशा वेळेस आम्हाला प्रशासनात वेठीस आणायचं नाही आहे. परंतु जर सोळापर्यंत आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर सतरा तारखेला आम्ही मात्र इथं धरणे आंदोलन धरण्याचं सर्वानुमते दोनशे सत्तरही लोकांचं हे मत आहे की हे आपण करायला पाहिजे. त्या हिशोबानं आपण इथं जे नियोजन आहे लोकांच्या म्हणण्यानुसार आपण इथं केलेलं आहे.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.